सोयऱ्याबाबतचा जो GR अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्याच्यावरती काही लोक हायकोर्टात गेलेले आहेत आणि काही लोक सुप्रीम कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी करत आहेत. म्हणून आम्ही माननीय सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली येथे कॅवेट दाखल केलेला आहे. तसेच जे मुंबईचं हायकोर्ट आहे माननीय उच्च न्यायालयात तिथंही कॅवेट दाखल केलेली आहे. मुंबईचंच खंडपीठ असलेल्या उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथेही खंडपीठात कॅवेट दाखल केलेलं आहे आणि तसंच आपलं दुसरं खंडपीठ असलेल्या नागपूर येथेही मराठा आरक्षणासाठी आम्ही कॅवेट दाखल केलेलं आहे. एकूणच जी अधिसूचना सरकारने काढलेली आहे तिला काही लोक चॅलेंज करत आहेत आणि ही अधिसूचना रद्द करण्यापूर्वी किंवा रद्द करू नये किंवा ती अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी आम्ही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटीलजी यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाने वेगवेगळ्या प्रकारचे कॅवेट दाखल केलेले आहेत आणि आम्हीसुद्धा सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयामध्ये कॅवेट दाखल केलेले आहेत. यातून जोपर्यंत समाजाला विचारात घेतल्याशिवाय, आमची भूमिका तिथं विशद केल्याशिवाय कुठलेही या अध्यादेशाविरोधात, या अधिसूचनेविरोधात कारवाई करू नये या प्रकारचं कॅवेट आम्ही माननीय न्यायालयात दाखल केलेलं आहे.